नागपूरच्या कळमना पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने मोठी कारवाई करत हर्षा ट्रेडर्सच्या गोडाऊन फोडणाऱ्या आरोपींपैकी एकाला अटक केली असून चोरी गेलेल्या सत्तेचाळीस हजारांहून अधिक किमतीचा माल जप्त केलाय. घटना तेरा सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर दरम्यान घडली होती. न्यू हनुमान नगर परिसरातील हर्षा ट्रेडर्सच्या गोडाऊनमध्ये चोरट्यांनी धाड टाकून अदानी विल्मर कंपनीचे किंग सोयाबीन रिफाईंड तेलाचे चोवीस पिपे, एकूण बावन्न हजार रुपयांचा माल चोरी केला होता. फिर्यादी मनीष मोतियानी यांनी कळमना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. तपासादरम्यान पेट्रोलिंग पथकाला गुप्त माहिती मिळाली की चिखली झोपडपट्टी परिसरात एक इसम चोरीचा माल विकण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी चिखली चौकाजवळ सापळा रचला. तेथे संशयित ई रिक्षा थांबवून तपासणी करण्यात आली असता त्यामध्ये तेलाचे पिपे सापडले. पोलिसांनी ई रिक्षामधील इसमाची चौकशी केली असता त्याची ओळख राहुल दिलीप तिवाडे, राहणार ओमनगर, कळमना अशी पटली. चौकशीत राहुलने कबुली दिली की त्याने आपल्या साथीदार स्वप्नील मोटघरे आणि सागर उर्फ वॉन्टेड बारापात्रे याच्यासोबत हा माल हर्षा ट्रेडर्सच्या गोडाऊनमधून पाच दिवसांपूर्वी चोरी केला होता. पोलिसांनी पंचासमक्ष एकूण बावीस तेलाचे पिपे, किंमत सत्तेचाळीस हजार सातशे चाळीस रुपये असा मुद्देमाल जप्त केलाय. मात्र अन्य दोन आरोपी स्वप्नील मोटघरे आणि सागर बारापात्रे हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. अटक आरोपी व फरार आरोपी हे सराईत गुन्हेगार असून कळमनासह नागपुरातील विविध पोलीस ठाण्यात चोरी, घरफोडी, दुखापत यासह गंभीर गुन्हे यांच्यावर दाखल आहेत. कळमना पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
आरोपीचा शोधार्थ आरोपीच्या शोधार्थ असताना पोलीस पथकामधील पोलीस अंमलदार ललित शेंडे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराने माहिती दिली की एक इसम चोरीचे तेलाचे पिपे घेऊन विक्री करता ई रिक्षाने चिखली वस्ती येथे येत आहे. नमूदच्या माहितीच्या आधारे आम्ही आमच्या तपास पथकाने तेथे ट्रॅप लावला असता एक ई एक ई रिक्षा तेथे वस्ती वस्तीमध्ये येताना मिळून आले. पंचासमक्ष त्या ई रिक्षाची झडती घेतली असता चोरीचा एकूण बावीस पिपे मुद्देमाल मिळून आला. आरोपी नामे राहुल दीपक तेवडिया याला त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आले आहे. आरोपीने तपासादरम्यान नमूद गुन्हा हा त्याचे इतर साथीदार स्वप्नील मोटघरे व सागर उर्फ वांटेड यांच्या सोबत मिळून केल्याचे सांगितलेले आहे. नमूद कारवाई ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण काळे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये तपास पथकातील पोलीस हवालदार विशाल भैसारे, पोलीस अंमलदार नितीन मिश्रा, ललित शेंडे, अविनाश चव्हाण, अजय गटलेवार यांनी केलेली आहे.